नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi आणि माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण जाणार आहोत आता khekade पकडण्यासाठी. तर khekade पकडण्यासाठी माझ्याबरोबर आहे अक्षय मते.
मते
तर आता बघूयात आपण त्या khekade पकडण्यासाठी आता काय काय घेतलं आहे त्याने, बघूया काय काय घेतलं.
हे हे कोंबड्यांची आतडी आहे.
हां,
ती ही कोयन आहे.
अच्छा, याला कोईन बोलतात.
हा, ही kiravya पकडण्यासाठी
अच्छा, आणि याला होल पाडले का?
ह्या बाटलीला होल पाडले आहेत.
हां बोल. हां
पहिल्यांदा ही बॉटल घेतली आहे, बॉटलीला होल पाडले आहे.
हां
बॉटल आणि कोंबड्याची आतडी आणलेली आहे और ह्या बाटलीत भरलेली आहे. ते बाटलीत झाकण लावले आहे आणि ही कोयन बांध केलेली आहे माण्याची.
हां बाटलीत. हां, अच्छा, ही कोईन बांधलेलं आहे.
ही माण्याची कोयन आहे आणि ह्याच्यातनं kiravya शिरतात. ही बॉटल आतमध्ये टाक टाकत आहात टाकत आहो.
बोल ना तुझ्या तुझ्या भाषेमध्ये.
ही बॉटल टाकलेली आहे.
अशी कोईनमध्ये बॉटल टाकायची आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती बांधायचे आहे.
ही बॉटल वरनं बांधून घेता घेता
त्याची बांधायची आहे बॉटल.
बांधलेली आहे. आता ही कोयनेची पण रशा बांधत आहो.
अच्छा, हां, कोण पूर्ण, हां, कोणीचं तोंड असं पूर्ण बांधून घ्यायचं आहे. तुम्ही घरी बांधले ना?
हा, घरी बांधली आहे.
काय काकांनी बांधले कोईन बनवले.
ह्या काकांनी आणलेली आहे.
काका तुमचं नाव सांगा.
चंद्रन मते.
चंद्रकांत मते. अक्षयचे अक्षयचे बाबा आहेत हे. त्याच्या काकांनी कोईन बांधलेली आहे. तर आता आम्ही जाणार आहोत कोईन लावायला. तुम्ही येत आहे काका?
नाही याला.
अक्षय लावेल ना?
हा, जायची.
ठीक आहे, चला.
ए ए इथे इथे
हा हा तिकडे जाऊ.
इथे बघ दगडी आहे.
तर पाय बी दिल पण ते बघ आलं त्या त्याला पण टाकूया कोयनीमध्ये.
नको, हे पकड, तिकडे ठेव.
<laughs>
हा, इथे आहे साठी त्या मांजरा पकडून ठेव, नाही तर नदीकडे जात आहो.
आता आम्ही नदीच्या दिशेने जात आहोत. अंधार पण झालाय. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि संध्याकाळीच ॲक्च्युली ही कोईन लावायची असते.
तर कोयनीला टोका पण बोलतात ना का?
हो,
ह्याला ह्याला का बोलतात नक्की टोका की कोयन बोलतात?
कोण पण बोलतात, टोका पण बोलतात.
ओके, दोन्ही पण आहे का?
हा,
अच्छा, हे याची अशी रचना आहे पुढे.
हे पाठची साईड ह्याच्यातनं kiravya शिरतात.
हां, जो हे हां इकडून जर एकदा गेलं ना तर पुन्हा रिटर्न नाही येऊ शकत, कारण उलटं हे लावलेत ना त्याच्यावर, उलट्या हे लावत काय बोलतात त्याला, उलट्या का का आहेत काट्यात, हां उलट्या काट्यात, त्याच्यामध्ये आतमध्ये अडकून असतात.
हा, काटे त्या.
आणि कधी कधी कोण चावून पण येतात ना रे बाहेर kiravya, मोठ्या मोठ्या असेल तर.
हो. हा,
अच्छा, का हो का काय बरं आहे ना? काय येत मी आम्ही सकाळी आलो आज.
काय कधी आलं? होय काय काय मग बरं आहे ना?
होय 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 बरं.
हा मम्मी ना
होय, पप्पा मम्मी सर्व बजेट.
बरे आहेत ना? आता किती दिवस सुट्टी? आता हाय चार पाच दिवस.
इकडं लावू ना.
हा.
कुठे लावूया?
इकडं.
खाली.
हा, पण इथे सावकाश आहे ना.
पाय सरला नाही पाहिजे बस.
हे पहा, हे असे
कशी उलट्या दिशेने लावायची की अशी लावायची ना?
अशी लावायची. हा,
आणि जर माशा पकडायची असेल तर
ते पण तशीच चढणीचे.
चंडीच्या माशाला उलटे लावायची अशी?
हा, अशीच लावायची.
ओके ओके,
हा, हे पहा, ही अशी कोण चेपायची.
अच्छा, पकडू काय?
हा, नको, आणि वर दगडे ठेवायचे.
तर दगडी ठेवायच्या.
बस. इथं कोण आता चेपलेली आहे, ते आता उद्या पाहू
एवढं बस झालं ना दगडी, ना तर वाहून जाईल.
ना. अगं पाणी नाही.
नाही ना, एवढंच पाणी राहील ना?
हा,
ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे आम्ही कोईन लावून आता रे कोण कोईन लावलेली आहे. तर आता बघूया, आता उद्या सकाळी यावं लागेल ना?
हो.
अच्छा ठीक आहे. हे बांधण कोणाचं आहे?
हा,
हे धरण आहे का काय आहे?
बंधारा.
बंधारा आहे. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही कोईन लावलेले आहे. तर उद्या उद्या ते चेक करायला लागेल. रात्रभर आतमध्ये kiravya आतमध्ये शिरून त्या आतमध्ये अटकतील आणि आपण सकाळी उद्या एकदम सकाळी किती वाजता यायचं आहे?
सकाळी सात वाजता.
अच्छा हां, सात वाजेपर्यंत यावं लागेल आणि ती कोईन काढावं लागेल. पुढची व्हिडिओ तुम्हाला उद्या काढू तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता किती वाजले? सकाळी सात वाजलेले आहेत आणि आम्ही टोका आणणार आहे बोलतो, टोका काढायला चाललो आहोत. बरोबर.
हो.
सोबत अक्षय पण आहे. अक्षय आला मला उठवायला बरोबर सात वाजता. मी पण उठलेलोच. चला, धुकं धुकं पडलं एकदम. काय होतं, धुकंच बोलतात ना,
हो.
ते आपल्या गावाला धुकंच बोलतात. <laughs> मुंगूस गेले रे.
इथं खेळायला.
उचल ना, आहे ना, काढूया. अशीच घेऊन जायचे ना घरी.
हो.
भेटलेत काय?
हो.
भेटलेत ना.
हो.
बस, अशा प्रकारे आम्ही कोईन काढलेले आहे. तर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो.
किती दिसतात का बाहेरून?
हा.
किती आहेत दोन? हां दिसतात किती आहेत?
आहेत ना दिसतात. आहेत बघते बारीक आहे.
छोटे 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 आहेत.
परत पाण्याने सांग पाहिला.
हे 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 धर्मातलं पाणी आण त्या ते तिकडले हा कर बाटली कर.
हे आतड्या किती दिवस वापर वापरू शकतो आपण? आतड्या दोन दिवस.
दोन दिवस
बारीक आहे.
व तिच्यात
हे.
एक थोडे मोठे आहे, बाकी छोटे छोटे आहेत ना. एक दोन तीन चार सहा सात भेटलेत.
लहान लहान दोन एक मोठी आहे.
हां अशा प्रकारे आम्ही खेकडे काय हां खेकडे आमच्या इकडे kiravya बोलतात है ना, आपण किरव्याच बोलतो ना इकडे.
खेकडे. हो.
हां आमच्या इकडे kiravya बोलतात ॲक्च्युली. आणि अशा प्रकारे आमचे khekade पकडून झालेले आहेत, सहा सात khekade भेटलेले आहेत. जर मित्रांनो ही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो आम्ही पुन्हा चाललो आहोत जे टोपलीमध्ये पकडतात चिंगले आणि चिकण्या, तर ते कशा प्रकारे पकडतात ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ राहिलेला की म अचानक आम्ही बनवलेला सकाळी उठल्यावरती, तर चला बघूया.
गवत खूप वाढलेलं आहे.
पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे.
हे रुईचं झाड आहे आणि ही फुलं. काय
बांधान, पण ते आता पाणी नाही आहे, मासे गावत नाही.
नंतर मळा बघायला जाऊ तेव्हा बघूया. काय
इकडं पुढं मला आहे.
आहे काय
गेली.
काय
नाव काय तुझं?
तुझं नाव सांग.
काय
पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग ना.
काय तुकाराम चांगलं
विकास.
बोलत नाही जास्त. पटकन कोण आहे?
हे कशासाठी खास बनलंय?
हा, ह्याच्यासाठी
हे चिकणे आणि काय हे
चिकण्या सगळं गावतो तुला, चिकण्या मळे बिले सगळे.
छोटे छोटे मासे.
हे काय?
अच्छा, खाली पण आहेत ना.
हा.
वा, मस्त वाटलं. चिकणे, छोटे छोटे मासे आहे ना.
हम्म.
आणि चिंगला.
थांब ते कोण काढू आता ती नाही कोण काढू.
चिंगला बिंगला सगळं. मी म्हटलं खारीचं तुम्ही येणार नाही म्हणून मी बोललो नाही.
उठलेलो सकाळी.
होय.
होय, तिकडे खाली कोण लावलेले होते ना काल.
हा. अच्छा अच्छा. काढली काय?
हां, त्याचा पण व्हिडिओ काढला.
काढलीच रे?
हा, पाच होत्या बारीक.
किती गावली? काय बोलतो? हा, मग पाचशे रुपये म्हटलं की ते पोरांना किती किती
मस्त भेटले ना.
हो मग जनावर ना गुलगुलले गेलं तर नाही ना.
जनावर पण जातात ना खायला खायला.
होय. हा खायला ते बघा तुम्ही. काल संध्याकाळी पण आलो तो मी, पण कोणतरी घेऊन गेला. त्यावेळेस आज दुपारच्या काढल्या ना की हे नाही भेटत, चिकण्या भेटतात. हा.
मेंढ गिर गिर. अब हा एक डोकरू मला गावला होता, तो मारला आणि तो डोकरू मी एका तो त्या अजून एक टोकरी आहे डोकरू. जा रे भाऊ.
त्याला का मारला तू? कुठे आहे तो?
तो काय?
हा, तू पकडलेलास
नाही हा पकडला आता तर भरून ठेवतो तो मी मारला नाही एका डोकरू.
मग?
बाकी ठिकाणून पाणी जात नाही, इथूनच येते ना पाणी थोडं थोडं पाणी इकडून येते, तिकडून जात नाही थोडं ना.
हा हा पाणी जात नाही. काल काल का परवा रेवलेला होता दादा, वालू टाकणार होती ना.
वालू ना मामाने तिकडनं हे केली, ते काहीतरी केली तेव्हा पाणी जोर वाढला ना.
हा काय घेऊन कधी कधी
काल का परवा दिवशी, काल नाही परवा का परवा दिवशी इकडनं ओढून करून तुझ्या उद्या इकडं चिमणीवर घेऊन येणार आहे दोन दोन नाही एकच आणि लाल फार घेऊन येणार.
कोण आलं होतं?
इकडे दिवाळी करणार तू,
हा
इकडे दिवाळी साजरी करणार. हा
पाणी पद्धतशीर पडतंय ना रे बारीक.
हां.
तुमचा.
तर मित्रांनो khekade पकडले आम्ही, त्याबरोबर अशी चिंगलं आणि छोटे छोटे मुळूचे मासे आणि त्याच्यामध्ये काय होतं, चिंगला आणि मुळूचेच मासे होते ना.
हा
तर असा व्हिडिओ आम्ही हा
कुठं पकडले कुठं कुठं पकडले?
अक्षय बरोबर आपण khekade पकडले होते. आणि आता आपल्याबरोबर आहेत काका, तुमचं नाव सांगा.
पुण्या
इकडं बघा ना.
दत्ताराम
दत्ताराम मत काय दत्ताराम तांदळे काका होते.
दत्ताराम तांदळे.
तर त्यांनी अशा प्रकारे छोटंसं काय बांधण बोलतात ना, इकडे बघाल तर इकडे छोटंसं बांधण घातलेलं आहे, तर बघितलं असेल तुम्ही. ते अशा प्रकारे बांधलं गेलं आणि फक्त मधूनच येणाऱ्या पाण्याला ते टोपली वगैरे लावायचं, याला टोपली वगैरे लावायची अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण टोपली बनवतो आणि ती बरणीच्या जे बरणीतून पाणी पडते ना त्याच्या खाली लावायचं. तर अशा प्रकारे ते रोज लावतात ना तुम्ही काका? रोज छोटे छोटे कमी
हो रोज रोज रोज.
रोज थोडे थोडे ते मिळतात. पुन्हा बघूया आपण लावतायत. अशा प्रकारे थोडा होल केलेला आहे वरच्याला, वरच्या कपड्याला होल केलेला आहे, खाली दगड लावले.
Yeah.